सेवानिवृत्तीबद्दल हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायत आडकाच्या वतीने गावातील जिल्हा परिषद प्रायमरी शाळेतील आदरणीय शिक्षिका सौ रेखाताई माकोडे या सेवानिवृत्त होत असल्यामुळे निरोप समारंभ घेण्यात आला. त्या आमच्या गावकऱ्यांच्या नजरेत केवळ शिक्षिका नव्हत्या, तर आपल्या मुलांसाठी आईसमान आधारस्तंभ होत्या. त्यांच्या ममतेने भरलेल्या शिकवणीमुळे अनेक विद्यार्थी घडले, संस्कारले. श्री विजय खोडके सरपंच यांनी सांगितले की मी स्वतः देखील त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिकलो व आज सरपंच म्हणून काम करत आहे. ही माझ्यासाठी अभिमानाची, गर्वाची बाब आहे. सोहळा केवळ निरोप नव्हता, तर आज प्रत्येक गावकऱ्यांच्या महिलांच्या डोळ्यातून वाहिलेले अश्रू म्हणजे त्यांच्या कार्याचा खरा पुरस्कार. गावाच्या वतीने आणि माझ्या वतीने त्यांना पुढील आयुष्यासाठी आनंद व सुखमय आरोग्य लाभो व पुढील मंगलमय जीवनाच्या प्रवासासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. गुरूंनी दिलेले संस्कारच खरी संपत्ती असते, असे विजय शंकरराव खोडके सरपंच यांनी सांगितले.